नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, बऱ्याचदा आपल्याला एक प्रश्न पडत असतो की मी जे करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे, आणि त्याचं जे आन्सर असतं ना ते आपल्याला लवकर मिळत नाही आणि ते द्वंद्व आपल्या मनामध्ये चालू असतं चोवीस तास कंटिन्युअसली. म्हणजे सपोज आपला स्वभाव जर साधा असेल ना तर आपल्याला असं वाटायला लागतं यार माझं साधं पण म्हणजे वाईट पण आहे का माझ्या आयुष्यातला. किंवा ज्यावेळेस आपण सिम्पल होतो ना त्यावेळेस आपल्यालाच प्रश्न पडायला लागतो की हे सिम्पल राहणं चांगलं आहे का. मग माणूस कधी कधी ती सिम्प्लिसिटी सोडतो आणि मग कुठेतरी attitude दाखवायला लागतो, कुठेतरी थोडीशी दादागिरी करायला लागतो, थोडासा attitude दाखवायला लागतो. किंवा जे लोक attitude दाखवत असतात ना त्यांना सुद्धा हा प्रश्न पडतो की माझं कुठं चुकतंय का. मग ते सुद्धा लोक परत कुठंतरी देवधर्माला जा किंवा स्वतःला साधा सिम्पल दाखवा, देवाचे स्टेटस ठेवा, अशा प्रकारचे प्रयत्न करत असतात. मुळामध्ये ह्या दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन आपल्या आतमध्ये असतं. म्हणजे एकीकडे आपला attitude पण असतो आणि एकीकडे आपली सिम्प्लिसिटी पण असते. पण ज्यावेळेस आपण आध्यात्मिक मार्गाने चालतो ना त्यावेळेस आपलं जे ध्येय असतं किंवा जे अल्टिमेट गोल असतं ना ते असतं to become a very simple. म्हणजे आपलं आयुष्य एकदम सरळ होतं, साधं होतं, आपण सिम्पल बनतो. होत काहीच नाहीत, मिळत पण काही नाही, पण आपण साधे सिम्पल होतो. ज्या आपण अहंकार वाढवणाऱ्या गोष्टी आहेत, जिथं पण आपला attitude वाढतो, आपला मीपणा वाढतो ना, त्या गोष्टीपासून आपण सजग होतो, साधे होतो आणि त्या गोष्टीपासून आपण लांब राहतो. पण सोसायटीची किंवा समाजाची जी डिमांड असते ना ही अगदी विपरीत असते त्या गोष्टीच्या. समाजाला असे रिबेलियन लोक पाहिजे असतात, ॲटिट्यूडवाले लोक पाहिजे असतात. जर तुम्ही आताच्या चित्रपट बघितले ना, सगळे असे डॅशिंग पिक्चर हिट होत आहेत. म्हणजे पुष्पा झालं, के जी एफ झालं किंवा तो मध्ये आलेला ॲनिमल झालं, म्हणजे त्याच्यामध्ये जो माणसाकडे जेवढा जास्त attitude असेल, जेवढी जास्त त्याच्याकडे ती पॉवर असेल ना, तेवढं पिक्चर हिट होतात आणि माणसाला ते पाहायचं असतं. तशा प्रकारची आपली कंडिशनिंग झालेली असते आणि आपल्याला तेच पाहणं खूप भारी वाटायला लागतं. त्याच्यामुळं माणसामध्ये ना दोन प्रकारचं द्वंद्व असतं. मग एक प्रकारे मी के जी एफ सारखा हिरो बनू का साधू संतांसारखा साधा माणूस बनू, आणि ते दोन्ही गोष्टीचं ते द्वंद्व मनामध्ये चोवीस तास चालू असतं की एक्झॅक्टली लक्षात येत नाही की मी आता कुणीकडे झुकावं. कधी कधी साधे झालो तर समाज ॲक्सेप्ट करत नाही, आणि जर रिबिलियन झालो किंवा थोडासा attitude दाखवायला लागलो किंवा थोडासा डॅशिंग झालो ना तर परमार्थामध्ये जागा मिळत नाही. आणि हे मोस्टली लोकांना हे कळत नाही. त्यांच्या आतमध्ये ह्या गोष्टीचं द्वंद्व सतत चालू असतं, पण त्यांना एक्झॅक्टली लक्षात येत नाही की नेमकं काय करतोय. पण ज्यावेळेस आपण जाणीवपूर्वक अध्यात्माला स्वीकारतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण सिम्प्लिसिटीनं जगायचं आयुष्य ठरवतो, त्यावेळेस मग जग आपल्याला नावं ठेवायला लागतं, हे शामूळ आहे, ह्याच्याकडे काय आहे, ताकद नाही, काय नाही, उगा कुठल्या बी गोष्टीला गं बसतंय. पण मुळात आपल्याला ती गोष्ट माहीत असते की आपण फालतू गोष्टीसाठी लढत नसतो. आपली जी ताकद असते, जी आपली ऊर्जा असते ना, ते आपण चांगल्या ठिकाणी घालवायचं ठरवलेलं असतं. कारण कसं आहे, आपल्याला आयुष्य एकदाच मिळालेलं असतं, ते आपल्याला आनंदाने जगायचं असतं.
ते आपण साधं सिंपल सिम्प्लिसिटीने पण जगू शकतो किंवा जे आपले आयडल्स असतात, ज्यांना आपण आदर्श मानत असतो ना, त्यांचं पण आयुष्य खूप साधं सिंपल सरळ असतं आणि त्यांना आपण आदर्श म्हणून आपल्या पण आयुष्यामध्ये त्या क्वालिटीज डेव्हलप करण्याचा प्रयत्न करत असतो. पण मुळामध्ये समाजाला त्या गोष्टी लक्षात येत नाहीत, समाज आपल्याला कमजोर समजायला लागतो. पण ज्यावेळेस आपल्याला हे लक्षात यायला लागतं ना, मग आपल्याला वाटतं की मी पण काय कमी नाही, माझ्यामध्ये पण रिबेलियन ताकद आहे. किंवा कुठं तर आपण एखादा थोडासा स्टेटस ठेवलं तर दोन चार रिप्लाय आले ना, मग आपल्याला जाणीव होते मी पण काय कमी नाही, माझ्याकडे पण ताकद आहे, माझ्याकडे पण ऊर्जा आहे, मी पण जवान आहे. पण हे जे असतं ना, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायचा असतो ज्यावेळेस आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पाऊल टाकतो किंवा ज्यावेळेस आपल्याला आपलं आयुष्य अपग्रेड करायचं असतं, स्वतःला सिंपल साधं सरळ बनवायचं असतं ना, त्यावेळेस मग ह्या गोष्टींचा जास्त रिलेव्हन्स नाही राहत. आध्यात्मिक क्षेत्र म्हणतो याचा अर्थ असा नाही की तुम्हाला भजन कीर्तनाला जायचंय किंवा कुठली विधी पार पाडायची आहे किंवा विशिष्ट काही करायचंय, नाही आहे. स्वतःला फक्त ऑब्झर्व करायचं की माझ्यामध्ये विकार कुठले आहेत, माझ्यामध्ये कोणाबद्दल द्वेष आहे का, तिरस्कार आहे का, attitude आहे का, अहंकार आहे का, कुठल्या गोष्टीला मी हायपर होतो, कुठल्या गोष्टीला मी साधा राहतो, सगळ्या गोष्टी सगळं स्वतःकडे पूर्ण लक्ष स्वतःकडे द्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण ते करायला लागतो ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ते आयडेंटिफाय व्हायला लागतं की प्रॉब्लेम कुठे आहे, मग तिथून ॲक्च्युअलमध्ये सोल्युशन निघत असतं. पण मुळामध्ये आपलं त्या गोष्टीकडे लक्ष नसतं, त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टी मिळत नाहीत. आता मधलाच एक किस्सा मी ऐकला. आपली जी वारी होती ना, त्याच्यामध्ये लंडनहून एक व्यक्ती आला होता जो खूप कोट्याधीश आहे, मिलेनियर बिलेनियर आहे, पण साधा सिंपल पोशाख घातला त्यानं, वारीत उभारला, वारीचा आनंद घेतला, कारण तो माऊलींचा भक्त आहे. पण तो attitude नाही घेऊन आला, त्याच्यामुळे त्याच्याजवळून हजारो लाखो लोक गेले पण कोणी त्याला ओळखलं सुद्धा नाही. म्हणजे माणसाचं जीवन हे असं असलं पाहिजे, म्हणजे त्याच्याकडे किती जरी काय असलं ना तरी त्याची सिम्प्लिसिटी कधी हलली नाही पाहिजे. अशा प्रकारचं ज्यावेळेस आपण आयुष्य जगायला लागतो ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आनंद मिळत असतो. महेंद्रसिंग धोनीचं उदाहरण सांगायचं झालं ना, तो एक माणूस खूप आहे, कॅप्टन कूल त्याला उगाच म्हणत नाहीत. म्हणजे किती हारलो जिंकलो त्याची जी रिॲक्शन असते ना ती एव्हरी टाईम सेम असते. तो कुठंही असं जास्त उथलपुथल होत नाही किंवा कुठल्याही गोष्टीला जास्त रिॲक्ट करत नाही. म्हणजे ते जे सिम्पल जे आयुष्य असतं ना ते आपल्याला खरा आनंद देऊन जातं. त्यामुळे अशा पद्धतीचा आपण विचार करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण कसं असतं, attitude असतो, जो अहंकार असतो ना, त्याचं वय खूप मर्यादित असतं. ते तेवढ्या क्षणाला आनंद देतं पण ते नंतर खूप दुःख देऊन जातं. त्यामुळे जो अहंकार किंवा माज किंवा जे attitude असतात ना, ह्या गोष्टी दाखवण्यासाठी भारी असतात पण जगण्यासाठी खूप वाईट असतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि चॅनलला देखील अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.